नमस्कार, मी प्रगती, PRAGATIS RECIPE TADKAमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवतोय मस्त असं लिंबू पाणी प्रीमिक्स. म्हणजे आपण इथे लिंबू सरबतचं जे प्रीमिक्स आहे ते बनवणार आहोत. तुम्ही पाहू शकता हे प्रीमिक्स आपण कधीही केव्हाही कुठेही घेऊन जाऊ शकतो आणि मस्त असं त्याच्यामध्ये थंडगार पाणी नसेल तर नॉर्मल पाणीमध्ये सुद्धा सरबत बनवून आपण त्याचा आस्वाद कुठेही घेऊ शकतो. तर लिंबू बऱ्याच वेळेला गरमी चालू झाली की खूप महाग होतात, तर जेव्हा थोडेसे स्वस्त लिंबू असतात तेव्हा आपण हे प्रीमिक्स बनवून ठेवू शकतो आणि गरमीमध्ये याचा फारच उपयोग होतो. याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता थोडासा आपण सब्जा घातला तर अगदी थंडगार मस्त असं शरीराला गारवा देणारा असं हे सरबत बनवून तयार होतं. याच्यामध्ये तुम्ही जिरा पावडरही घालू शकता, थोडासा अद्रक पुदिना पेस्टही घालू शकता. फार सुंदर असं हे सरबत बनवून तयार होतं. तर वेळ न घालवता आपण इथे लिंबू पाणी प्रीमिक्स बनवायला सुरुवात करूया. इथे मी अशा प्रकारे साधारण एक 20 ते 25 लिंबू घेतलेले आहेत. हे लिंबू स्वच्छ धुवून सुकवून म्हणजे एका कपड्याने पुसून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर याच्या अशा प्रकारे मी अर्धे अर्धे असे काप करून घेत आहे, कारण याचा आपल्याला आता रस काढून घ्यायचा आहे सर्व लिंबाचा. तर अशा प्रकारे सर्व लिंबू आपल्याला कापून घ्यायचे आहे. शक्य असेल तर डाग वगैरे नसलेले आणि पातळ सालीचे लिंब घ्यायचे, त्यामुळे सरबत जो आहे तो कडवट अजिबात होत नाही आणि रसाळ असतील ते लिंब घ्यायचे. तुम्ही पाहू शकता थोडंसं दाबल्यावर मस्त असा रस निघतो आहे. अगदी छान रसाळलेले लिंबू आपल्याला घ्यायचे आहेत आणि आपण आता इथे सर्व लिंबाचा अशा प्रकारे रस जो आहे तो काढून घ्यायचा आहे, कारण लिंबाच्या रसपासूनच आपल्याला इथे लिंबू पाणी प्रीमिक्स जे आहे ते बनवायचं आहे. तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे अगदी त्याच्यामध्ये बिया वगैरे अजिबात आल्या नाही पाहिजेत. जर बी एखादी जरी आली असेल तर ती काढून टाकायची, कारण ती जर बी त्याच्यामध्ये राहिली तर सरबताची टेस्ट जी आहे ती कडवट येते. त्यामुळे सर्व बिया काढून टाकायच्या आहेत. आणि अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता आपला इथे रस काढलेला आहे सर्व. ह्या ज्या साली राहिलेल्या आहेत याचा आपण सुकवून पावडर बनवून तांब्या पितळ्याची भांडी घासायला किंवा सफेद कपडे जेव्हा आपण वॉशिंग मशीनला लावतो किंवा असेही धुतो तेव्हा त्याचा उपयोग करू शकतो. तर इथे लिंबू पाणी आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता एक 22 ते 23 लिंबाचा इथे माझा एक कप भरून रस निघालेला आहे आणि जेवढा रस निघालेला आहे तेवढाच आपल्याला त्याच्यामध्ये साखर घालायची आहे. त्यामुळे मेजरमेंटने आपण इथे पाणी घ्यायचं आहे. तर इथे मी 1 कप लिंबाच्या रसला साधारण 3 कप साखर घालणार आहे. तुम्ही आणखीन 1 कप जरी वाढवलात साखरेचा तरीही काही हरकत नाही, कारण टेस्ट जी आहे ती फार अप्रतिमच होते. तर थोडंसं इथे आपण साखरेचं प्रमाण जे आहे ते आपल्या अंदाजे कमी जास्त करायचं आहे. आता हे रसामध्ये हा साखर जे आहे ते मिक्स करून घ्यायची आहे, नॉर्मल मिक्सच करायची आहे. त्यानंतरही आपल्याला एक 2 ते 3 ताटामध्ये व्यवस्थित पातळ अशी लेअर लावायची आहे. या लिंबू आणि साखरेचं जे काही मिक्सचर आपण बनवलेलं आहे त्याचे एक 2 ते 3 ताटामध्ये जे काय असेल ते पातळसर असा थर लावायचा आहे.
तर हा थर लावलेली ही ताटं जी आहेत ती तुम्ही घरामध्ये जर सुकवली तर त्याला फार दिवस जातात. त्यामुळे काय करायचं, एक दिवस आपल्याला हे घरामध्ये सुकवायचे आहेत आणि एक 2 ते 3 दिवस आपल्याला उन्हामध्ये, कडकडीत उन्हामध्ये सुकवायचे आहेत. नॉर्मली तुम्ही उन्हामध्ये जरी 3 ते 4 दिवस सुकवले तरीही छान सुकते आणि ह्याची पावडर छान बनते. तुम्ही पाहू शकता इथे मी उन्हामध्ये अशा प्रकारे वगैरे न सुकवता इथे मी ग्रिलमध्येच सुकवत आहे अशा प्रकारे. तर कारण टेरेसवरती डायरेक्ट असं ऊन येत नसल्यामुळे मला अशा प्रकारे इथे खिडकीमध्ये ग्रिलमध्ये सुकवावं लागतं आहे. तर एक दिवसानंतर थोडंसं आपल्याला ही साखर जी आहे, निंबू साखर, अशा प्रकारे थोडीशी काढून घ्यायची आहे आणि ती मिक्स करून परत अगदी पातळसा लेअर लावून आपल्याला उन्हामध्ये ठेवायचं. याचं कारण असं की जर इथे जागेवरच ती साखर कडक झाली तर ती काढताना व्यवस्थित निघत नाही. तर अशा प्रकारे आपण ती ताटापासून सोडवली असल्यामुळे तुम्ही पाहू शकता तिसऱ्या दिवशी इथे मी तुम्हाला दाखवत आहे आपला लिंबू साखरचं प्रीमिक्स होतं, म्हणजे लिंबू आणि साखरेचं जे मिक्सचर होतं ते अशा प्रकारे खडखडीत असं सुकलेलं आहे. तर असंच आपल्याला हवं आहे. आता तुम्ही पाहू शकता इथे मी सर्व एकत्र केलेले आहे. लिंबू आणि साखर जे आपण सुकवलं होतं उन्हामध्ये ते अशा प्रकारे झालेलं आहे. तर आता याला आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून याची बारीक अशी पावडर बनवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे इथे मी मिक्सरमध्ये फिरवून छान अशी पावडर बनवलेली आहे. तुम्हाला असं वाटत असेल तर ही तुम्ही पावडर जी आहे ती चाळणीने एखाद्या स्ट्रेनरनी चाळून घेऊ शकता, पण मी अगदी फाईन पावडर बनवलेली आहे त्यामुळे मला चाळायची काय आवश्यकता लागलेली नाही, तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे इथे आपली पावडर सर्व बनवून झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित अशी पावडर तुम्ही हातामध्ये घेतल्यावरच समजत असेल की किती छान आपली इथे पावडर म्हणजे आपलं हे लिंबू सरबतचं प्रीमिक्स बनवून तयार झालेलं आहे. तर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर यावेळेला तुम्ही याच्यामध्ये थोडंसं काळं मीठ घालू शकता, थोडंसं सुंठ पावडर घालू शकता किंवा थोडासा जिरा पावडरही घालू शकता, भाजलेल्या जिऱ्याची पावडर. तर इथे मी फक्त नॉर्मल साधं मीठ घातलेलं आहे आणि आता हे मिक्स करून ठेवायचं आहे, कारण मीठ घातल्यामुळे चवही वाढते आणि आपल्या प्रीमिक्सची लाईफही वाढते. तर अशा प्रकारे इथे एका स्वच्छ अशा धुवून सुकवलेल्या बरणीमध्ये हे प्रीमिक्स आपल्याला भरून ठेवायचं आहे आणि एअरटाईट झाकण लावायचं आहे. त्यामुळे हे प्रीमिक्स आपण वर्षभर 6 महिने आरामात वापरू शकतो, याला काहीही होत नाही. तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट बाजारात मिळते त्याच्यापेक्षाही छान आपली इथे लिंबू सरबतची पावडर बनवून तयार झालेली आहे. तर इथे मी तुम्हाला लिंबू सरबत बनवून दाखवत आहे. एका ग्लासला इथे मी 2 चमचे पावडर यूज करणार आहे, प्रीमिक्स जे आहे ते, आणि त्याच्यामध्ये थंडगार असं पाणी आपल्याला ग्लास भरून घालायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता लिंबू पाण्याचा कलरही नॅचरल अगदी मस्त आलेला आहे आणि हे छान असं चमच्याने हलवून घ्यायचं आहे. थोडंसं इथे लिंबूची स्लाइस लावलेली आहे मी आणि एका ग्लासमध्ये मी इथे सब्जा भिजत ठेवलेला होता. तर सब्जा पटकन 5 मिनिटांमध्ये भिजतो. तो भिजलेला सब्जा आपल्याला इथे 1 ते 1.5 चमचा घालायचा आहे आणि मस्त असं एक पुदिन्याचं पान लावलेलं आहे. तर आपलं इथे लिंबू पाणी जे आहे ते बनवून तयार झालेलं आहे, लिंबू सरबत तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता फार सुंदर दिसत आहे, तितकंच प्यायला हे टेस्टी, थंड आणि अगदी शरीराला गारवा देणारं असं हे सरबत आपण कधीही कुठेही प्रवासामध्ये सुद्धा ही पावडर घेऊन जाऊ शकतो आणि त्याचा आस्वाद घेऊ शकतो. तर तुम्हाला हे लिंबू पाणी प्रीमिक्सची recipe आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारच्या नवीन नवीन recipe जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.